आंबा बघा कसले लालांटे आहेत.
दाखव. <laughs> लाला
<laughs> ही तोडली आम्ही, ती काठीच तुटली.
गाडी गाडी आहे.
सावकाश माझ्या कधी माझ्या कधी ना ओरिजिनल
काढतो काढ.
आहे का नाही?
पडू दे पडू दे, घाबरू नकोस.
चाललोय आजीकडे, आजोळी. गावचं सकाळचं वातावरण. माझ्या आजीकडे आलोय आणि आजीने केल तोडली, ती दाखवतो मला.
तुला करू काय?
बघा, म्हैस केलंय नाही, म्हैस केलंय.
नाही, साधीच आहे.
ही तोडली आम्ही, ती काठीच तुटली.
गाडी गाडी आहे. खाली झाले कवले कवले.
असले बघा ना ओरिजिनल
काढतो काढ.
आहे का नाही?
बघ ती कुठ ती कुठं ती कुठं, सावकाश
आजोबांची मेहनत, आजीची आजोबांची मेहनत आमची.
डोळा सांभाळ. असं. अरे मागे अशी खाली टाकून दिली अशी एक उलटी कर.
चालू आहे तिकडं, हलवून पिकअप पडतील त्यातलं.
पडतील.
काय करू?
ये.
अच्छा.
<laughs> सावकाश.
ये.
हे.
त्याला फोटो काढून घेऊन दे.
फोटो काढून.
<laughs> व्हिडिओ.
ठीक ग.
सावकाश, चिक लागेल.
इथे ठेवूया.
ठेवा इथे.
इथे कोपऱ्यात ठेवू.
हे भारी केलंय.
उभी करा. खाली त्या खात नाही.
खाली बारीक.
खाली खाली बारीक केलाय ते. वरती ठेवलं.
ह्याच्यावर आंबा आहे तो वर.
नंतर पण थोडा
तो आंबा काढायचा आहे.
ऐकलंस काय? पॅन्ट काढ ना ती. टावेल लागेल. हो फिट आहे ना अरे बा.
इथं दाखवा.
मुलगी लावली.
सावकाश चढ, धडधड करू नको. ते गॅपवरती पाय दिस मधीच.
पावसात झालं.
सावकाश चढ बा.
हो.
त्याला तू झेला द्यायला असतास ना.
बरं, ह्याला काय टाईम नाही.
टाईम नाही, टाईम जायलो.
त्याला टाईम नाही.
नुसतंच हलव, काय पडतील ते पडतील.
वरती खारकोंड्याने खाल्ली नाहीत किती.
ते जाऊ दे आता काय.
चिकट नाही ना देताला.
जटाला चिकट आहे तो.
पण गोड आहे.
नाही काय, तू खाली जा. ते पडतात बघ. खाली जातेस ना? चिकट आहे देठाला. जातेस ना खाली, तिकडून जा. काहीतरी घे का तो. पडू दे, काय पडतील ते पडतील. तू सांभाळ आपला, जास्त उंचावरती जाऊ नकोस. पडू दे, काय पडतील ते. पडू दे, पडू दे, घाबरू नकोस.
या बाजूला हो ना इकडे तोपर्यंत. आता ह्या साईडला सावकाश, तू आपला पाय व्यवस्थित ठेव. हा, आता इकडे पडतील. लक्ष देऊन उचल सगळं. हिरवा पण पडतायत. काय नाही होत, ते आमसुलाला होईल. बस झालं, चल सावकाश उतार तू आपला.
हां सावकाश, माझ्याकडे दे, माझ्याकडे दे.
त्याच्याकडे दे, दे इकडे.
आईने डायरेक्ट टोपली घेतलं लोक, मला व्हिडिओ काढायला लागते ना. सावकाश घ्या.
अच्छा, हा चला व्हिडिओ
सोडू काय?
मी वर चढलो होतो. थांबा, चला. आंबा बघा कसले लालांटे आहेत.
दाखव. <laughs> लाला पिवळे पिवळे आहे. कोण काढून देतो?
वर घड खाली रड.
असा चांगला आंबा पडत नाही.
हो ना काय
पडत नाही.
वर घड.
वर वर घडणी खाली रड.
कोयती आणली होती गणाला.
आणि
हो का भरपूर भेटले, पिकले भरपूर आहेत त्याच्यात.
तिकडे तर देता पिशीत भरून खा तिकडे.
आंबा गोड आहे नुसतं.
चार आहे.
हो झाडावर चढलो होतो,
अशी धरा.
मस्त गोड आहे आंबा.
ठीक आहे,
एक खातो एक.
खा.
आजी देते माझं हे केळी दिली आहेत
त्याला लाडू खायलेस, मी पाणी भरतो.
आणि लाडू, आंबे. आंबा देते आजी, ते लाडू जत्रेतलं आणि केळी. हे आंबा पिकलेलं.
पिकलेली
बरं चल डिक्कीत ठेवतो ते सगळं.
वरती बांधायला नाही काय.
हा डिक्कीत ठेवतो, हा इथंच ठेव.
चल. हे काय म्हणतात दिसती नाही.
चला चला बनव, दुपारी येतो परत.
मॉप आला असताना काय वायरा तुबाला पण झाला असतं.
चप्पल तिकडे असू दे, घेतो.
तिकडे आहे.
चला.